ही तोफ खाली होती, ही चोरवाट होती, इथे चोरवाट आहे. हे बघा, आता वरून खाली आलेलो आहोत. आता या गुफेमधून बाहेर निघणार आहोत. नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत हिम्मतगड कशा प्रकारे नवीन बांधकाम केलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला आता आतमध्ये आपण जाणार आहोत. चला आतमध्ये बघूया आपण. हे बघा, आतमध्ये जातो आहोत आपण. हे बघा, हे दोन दरवाजे नवीन बांधलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी घोडे पहिले पाणी प्यायचे, त्यासाठी त्यांना इकडे जागा होती. हे बघा, हे पाणी पिण्यासाठी इथे जागा होती, पाणी इथे प्यायचे. आणि इथे ही तोफ खाली होती, जमिनीमध्ये खूप खाली गेलेली होती डोंगरामध्ये. त्या डोंगरामधून इथे वरती आणलेले आहे तोफा. हे बघा, असे सुंदर प्रकारे हे गड आहे हिम्मतगड. या गडाच्या बाजूला इथे सावित्री नदी आहे. बघा, किल्ल्याच्या आतमध्ये आल्यावरती उजव्या साईडला हे चोरवाट होते, इथे चोरवाट आहे. आता आपण वरती जाणार आहोत. आपण वरती जात आहोत. हे बघा, इथे ही आहे. हे बघा, इथून पण समुद्र दिसतो.
बघा, इकडनं पूर्ण हा रस्त्यावरचे रोड दिसतो इकडनं. खूप मोठा हिम्मतगड आहे. ह्या हिम्मतगडाचं बांधकाम आता केलेलं आहे नवीन. हे बघा, इकडून त्या साईडचा नजारा पूर्ण दिसतोय. आता आपण खाली उतरणार आहोत. हे बघा, इथे किल्ल्यामध्ये इथे झाडं पण आहेत. या ठिकाणी गुफा आहे. हे बघा, या ठिकाणी विहीर होती. या ठिकाणी मंदिर आहे.
हे बघा, या ठिकाणी पर्यटकांना बसण्यासाठी इथे जागा केलेली आहे, बसण्यासाठी इथे व्यवस्था इथे. हे बघा, आता वरून खाली आलेलो आहोत. आता या गुफेमधून बाहेर निघणार आहोत. हे बघा, हे डायरेक्ट शॉर्टकट इथून रस्ता आहे गुफेमधून बाहेर आल्यावरती. हे बघा, किल्ल्याच्या मागची बाजू आहे ही. मागच्या बाजूने वरती जाण्यासाठी रस्ता आहे. सुंदर असा नजारा इथून, समुद्र किनारे बाजूला तिथे.